मी शिरीष सूर्यकांत मुळे. मी एक कलाकार आहे आणि व्यंगचित्रकारिता हे माझं पॅशन आहे. मुळात मला माझा खंत हा आहे ना आम्हा कलाकारांचा की आमच्यासारख्या सच्च्या कलाकारांना भारतात मुळात वावच नाही. म्हणजे आम्हाला कोण विचारतच नाही. म्हणजे बघा ना, MF Hussain जो घोड्याचं चित्र काढणारा MF Hussain राहिला बाजूला, पण प्रसिद्धी कोणाला मिळाली तर गाढवाचं चित्र काढणाऱ्या मजनूभाईला. दुसरी गोष्ट म्हणजे जीवनात माझं स्पेशलायझेशन हे इलस्ट्रेशन म्हणून होतं, पण मी आता IT क्षेत्रात ग्राफिक डिझायनर म्हणून काम करतो. कशासाठी? तर लोनचे हप्ते फेडण्यासाठी. बरं, IT क्षेत्रात मला एकूण 9 वर्षाचा अनुभव आहे, पण त्याच्यापैकी 9 वर्षापैकी 8 वर्ष हे माझे शिरीष इसमें कुछ मजा ही नहीं आ रहा है, कुछ तो नया कर यार, हे ऐकण्यातच गेलं. बरं, आई शप्पथ सांगतो, या क्लायंट लोकांना आहे ना, या क्लायंट लोकांना स्वतःला माहीत नसतं की आपल्याला काय पाहिजे ते. म्हणजे हे सांगतात वेगळं, ब्रीफ देतात वेगळं आणि यांना पाहिजे असतं काहीतरी वेगळंच. हे क्लायंट लोक हे मला राजकारण्यांसारखे वाटतात. म्हणजे राजकारणी कसे निवडणुकीच्या वेळी येतात आपल्याकडे, तसे हे क्लायंट लोक फेस्टिवलच्या वेळी येतात आणि पेमेंटच्या वेळी दोघंही गायब होतात. म्हणजे मी माझ्या क्लायंटला फोन करत होतो माझ्या पेमेंटसाठी, तर समोरून आवाज आला, आपण ज्या व्यक्तीला संपर्क करू इच्छिता तो सध्या गुवाहाटीला पळून गेलेला आहे, कृपया निवडणुकीनंतर फोन करा. म्हणजे तुला वकील होता आलं असतं, तुला इंजिनियर होता आलं असतं, तुला डॉक्टर होता आलं असतं, पण तू चित्रकारच का झालास? मी थोडं गणलो आणि मी थोडा वेळ विचार करून बोललो की लहानपणी मी टायटॅनिक बघितलेली ना, तर जॅक पासून इन्स्पायर झालो. आयुष्यात विल्सन केट नाही आली, पण कॅट्स भरपूर साऱ्या आल्या. कॅट्स वरून मला आठवलं की तुमच्यापैकी कोणी मांजर प्रेमी आहेत का? Anyone cat lovers? अच्छा, तुम्ही आहेत ना, सेम पिंच. या मी सांगतो ना, हे जे मांजर प्रेमी आहेत ना, हे जगातलं सगळ्यात निस्वार्थी व्यक्तिमत्व आहे. म्हणजे तुम्ही बघा ना, तुम्ही त्या मांजरीला कितीही प्रेम करा, तिला अंजारा गोंजरा, तिला जवळ घ्या, तिच्यावरती प्रेम करा, पण तिचा त्याला काही पडलेलं नसतं. ती निवांत बेडवरती पडलेली असते दुसऱ्याच मांजरा बोक्यासोबत. बरं, जशा माणसांच्या 3 मूलभूत गरजा असतात ना, अन्न, वस्त्र आणि निवारा, तशा या मांजरांच्या देखील असतात मूलभूत गरजा, अन्न, झोप आणि बाळंतण. म्हणजे शेण ह्यांनी खायचं, पण सारवायला आपण रचायचं.